मागं शहराच्या दिवाबत्तीच्या विषयावर विशेष महासभा घेण्यात आली. त्या महासभेत शासनानं जो काय GR पाठवलेला आहे LED बाबतीत, तो सर्व पक्षांनी एकमुखाने भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसनं एकमतानं फेटाळला व आमची आज परिस्थिती नाही, आम्हाला मुदत द्यावी व लागणारे 14 कोटी शासनाने द्यावेत आणि त्यानंतर ह्या LEDचा आम्ही विचार करू असं एकमतानं ठरवलं. त्यात सत्ताधारी भारतीय जनता पार्टीच्या बऱ्याच लोकांनी भाषणं केली, त्या अनुषंगानं ठराव झाला आणि तो ठराव झाल्यानंतर आज अचानक आम्हाला काल कळालं की भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी व प्रशासनानं मिळून जो शासनानं मक्तेदार पाठवला होता त्याबरोबर करार करायचा ठरवलेला आहे. तसंच ते LED बसवणार आहेत. पण ज्या महासभेत जो ठराव नामंजूर करण्यात आला होता, असं काही झालं की या महासभेचा ठराव ह्याच सत्ताधाऱ्याने फेटाळला आणि अचानक त्याला करारपत्र करून द्यायचं ठरलं. नेमका या LEDचा बहुतेक प्रकाश सत्ताधाऱ्यांच्यावर पडलेला दिसतोय आणि माझा आरोप आहे की ह्या सत्ताधाऱ्यांनी केलेला ठरावच आज सत्ताधारी भारतीय जनता पार्टी मोडत आहे व त्यापासून लांब पळत आहे. यात नेमकं काय तर काळबेरा आहे. आम्ही राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस या गोष्टीचा निषेध करत आहे व जनतेच्या पैशाची लूट होणार आहे, त्याला पूर्णपणे भारतीय जनता पार्टी कारणीभूत आहे. भारतीय जनता पार्टीचे जे आज आमदार आहेत माननीय सुधीरदादा गाडगीळ हे त्याला जबाबदार आहेत. कारण आज तुम्हीच ठराव करता आणि तुम्हीच या ठरावापासून लांब पळताय. नेमकं यात काय आहे ते कळत नाही आहे. नेमका हा उजेड कोणावर पडलेला आहे कळत नाही LEDचा. आम्ही सर्वजण या गोष्टीचा निषेध करतोय. ही लूट थांबवावी व माननीय आमदार साहेबांनी यावर वाच्यता करावी एवढीच मी विनंती करतोय.
प्रशासनाच्या समोर लोटांगण घेत आहे, त्याच्यासाठी भारतीय.